Jalna शहरातील Mujahidin chauk गोळीबार, एक जण गंभीर जखमी. जालना शहरातील मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास Mujahidin chauk येथे एका तरुणावर दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी गोळीबार केल्याची घटना घडली आहे. यावेळी गोळीबाराचा आवाज ऐकून आसपासच्या रहिवाशांनी तात्काळ चौकात धाव घेतली असता त्या ठिकाणी अकबर खा बाबर खा हा जखमी अवस्थेत असल्याचं आढळून आले. त्यावेळी त्याला तात्काळ नागरिकांनी एका खासगी रुग्णालयात दाखल केले. नागरिकांनी या घटनेची माहिती पोलिसांना देताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करत गोळीबार करणाऱ्या अज्ञात दोन आरोपींचा शोध सुरू केला असून या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार करणाऱ्या अज्ञात दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गोळीबार कोणी केला, का केला याचा सध्या शोध पोलीस घेत असून या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे 3 पथक रवाना करण्यात आले असून लवकरच आरोपी ताब्यात घेतले जातील असा विश्वास सुद्धा यावेळी त्यांनी व्यक्त केला.
सर, मला काय सांगणार की काल रात्री Mujahidin chauk या ठिकाणी गोळीबार झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. काय या प्रकरणाची माहिती?
काल म्हणजे आज रात्री पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास मुजाहिद चौक या ठिकाणी गोळीबाराची घटना घडलेली आहे. अकबर खान बाबर खान म्हणून तेथील एक रहिवासी आहेत. त्यांच्यावर अज्ञात इसमांनी काळ्या रंगाच्या सीझेड गाडीवरून येऊन फायरिंग केलेली आहे. एकच राऊंड फायर झालेला आहे. फायरिंगचा आवाज ऐकून त्यांचे मामा त्या ठिकाणी पोहोचले. जमाव जमला. त्यानंतर मग त्यांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे आणि वाजिद खान यांच्या फिर्यादीवरून आपल्याचा गुन्हा दाखल आहे. 109 भारतीय न्याय संहितेनुसार हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. सदर ठिकाणी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे. पोलीस निरीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे रात्रीच आणि तेव्हापासूनच आपली तपासाला सुरुवात करण्यात आलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अपर पोलीस अधीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे. आपण पोलीस स्टेशनची 2 पथकं आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक अशी 3 पथकं आरोपीच्या शोधाकरिता रवाना केलेली आहेत आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही लवकरात लवकर यामध्ये आरोपींना अटक करू.
गोळीबार करणारे.